David. Debes... फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर थेट जनतेतील कार्यक्रमाचा मान आष्टीला मिळालाय मुख्यमंत्र्यांचे स्वागत करणार आहोत यावेळी पंकजा मुंडे दे देखील उपस्थित राहणार असून हा शासकीय कार्यक्रम असल्याने आम्ही त्यांचे स्वागत करणार आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांना देखील आम्ही संपर्क केला असून ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आष्टी तालुक्यातील खुंटेफळ येथे साठवण तलावाची आणि शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईन बघितलं भूमीपूजन यावेळी केले जाणार आहे या प्रकल्पामुळे अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार असल्याचे देखील यावेळी सुरेश धस यांनी सांगितले अतिशय आनंदाचा हा क्षण आहे आमच्या दृष्टीनं मुख्यमंत्री महोदय तिसऱ्यांदा मुख्यमंत्री राज्याचे झाल्याच्या नंतर जनतेच्या डा डायरेक्ट जनतेच्या पहिल्या कार्यक्रमाला पहिल्या कार्यक्रमाचा मान मला आणि माझ्या आष्टी मतदारसंघाला मिळालेला आहे म्हणून आपण अतिशय आनंदी आहोत आणि त्यांचं स्वागत हे जनतेच्या संख्येनं आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत सत्तावीस हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टर क्षेत्र या प्रकल्पामुळे आष्टी तालुक्याचं ओलिता खाली येणार आहे पंकजा पंकजा आम्ही स्वागत करू कारण हा शासकीय कार्यक्रम आहे आणि अजितदादांना आम्ही निरोप दिलेला आहे बहुतेक ते सुद्धा येतील अशी अपेक्षा आहे